नमो बुद्धाय, जय भीम. मी भीमराव यशवंतराव आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचा कार्याध्यक्ष, समता सैनिक दलाचा अध्यक्ष, आपल्याला आपल्याशी संवाद साधू इच्छितो. येणाऱ्या सव्वीस नोव्हेंबर रोजी जो संविधान दिवस आहे, या भारताच्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष होत आहे. लॉर्ड बुद्धा चॅनल हे आंबेडकर विचाराचं चॅनल आहे. बहुजन महापुरुषाचे विचार घेऊन समाजामध्ये जात आहेत. त्यांनी ह्याच दिवशी, संविधानाच्या दिवशी सव्वीस नोव्हेंबर रोजी यशवंतराव चव्हाण ह्या सभागृहामध्ये, मुंबई यशवंतराव चव्हाण ह्या सभागृहामध्ये संध्याकाळी पाच वाजता संविधान के सन्मान में अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेली पंधरा वर्ष लॉर्ड बुद्धा चॅनल हे धार्मिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम, राजकीय कार्यक्रम या माध्यमातून समाजाचं प्रबोधन आणि खऱ्या बातम्या देण्यासाठी त्यांचा हातखंड आहे. या पंधरा वर्षाच्या त्यांच्या वाटचालीला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. लोकांना आव्हान करू इच्छितो की लोकांनी, आपल्या लोकांनी, आंबेडकरवादी समाजाने, बहुजनांच्या महापुरुषाच्या विचाराच्या लोकांनी हे जास्तीत जास्त चॅनल बघावं ही आपल्याला विनंती करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.